पत्नी नांदायला येत नसल्याने नैराश्यातून कामगार युवकाने जुने कायगाव येथील गोदावरी नदीत उडी मारत जीवनयात्रा संपवल्याची दुर्दैवी घटना शनिवार तारीख सात रोजी समोर आली आहे. सुशील मुकिंदा तायडे, वय पस्तीस वर्षे, राहणार देवरी, तालुका अकोट, जिल्हा अकोला असे घटनेतील मयत युवकाचे नाव आहे. तो वाळूज एम I D C येथील एका कंपनीत कामाला होता. वर्षभरापूर्वीच त्याचा विवाह झाला होता. तो पत्नीसह वाळूज एम I D C येथे राहत होता. मात्र लग्नानंतर अवघ्या दोन महिन्यातच पत्नी माहेरी गेल्याने हल्ली तो वडगाव कोल्हाटी येथे बहिणीकडे राहत होता, अशी माहिती त्याचे मेहुणे अशोक सरकटे यांनी दिली. सुशील हा बुधवार तारीख चार डिसेंबरपासून बेपत्ता होता. त्याची शोधाशोध करूनही तो न सापडल्याने नातेवाईकांनी गुरुवार तारीख पाच रोजी Waluj M I D C police ठाण्यात तो हरवल्याची तक्रार दाखल केली होती. शनिवार तारीख सात रोजी Gangapur पोलिसांना जुने कायगाव येथील गोदावरी नदीपात्रात अनोळखी प्रेत असल्याची माहिती मिळाली. Gangapur पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे व पोलीस अंमलदार अनिरुद्ध शिंदे व दत्तात्रय गुंजाळ यांनी जाऊन प्रेत बाहेर काढून पंचनामा केला व रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे वाघमारे यांच्या मदतीने Gangapur उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून या वर्णनाच्या व्यक्तीबाबत तपास करत M I D C Waluj police police स्टेशनला अशा वर्णनाच्या व्यक्तीबाबत हरवल्याची तक्रार असल्याची माहिती मिळाली. त्यावरून नातेवाईकांशी संपर्क साधून Gangapur येथे बोलावले असता मयतचा चुलत भाऊ राहुल तायडे याने सदरील मृतदेह सुशील तायडे याचाच असल्याचे ओळख पटवली. यावेळी शवविच्छेदन झाल्यानंतर अंत्यविधीसाठी मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला.